तर हॅलो नमस्ते, की हाल चाल, तर कसं काय मंडळी. तर आज आपण खेळणार आहे FREEFIRE. बघू भाई, ट्रेनमधून कुदी मारलेली आहे आपण आता. काल ते आपण कुठं कुदू तेच समजत नाही मला. चला बघूया आपण. वाव, पीक पीक काय असतं भाई इथं? पीक पीक लावलं आहे काय? पाणीचा मोसम आहे म्हणून काही पण. भाई खूपच लोक उतरले तिथं भाई. मी फर्स्ट टाईम खेळतोय, मला नाही माहीत मी कसं खेळणार आहे, पण ट्राय करेल की बेस्ट लेवलमध्ये खेळावं. तरी चालू सुरू झालेलं आहे आपली. कुठं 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 जायचं आहे? खालती जायचं आहे का? ए जगा जागा नाही हे इथं. जागा कुठे, जागा कुठे, जागा? ओ कोणतरी कुदलं. अ भाई मारू नको हा, मी फर्स्ट टाईम खेळतोय, इथं बंदूक नाही जवळ. त्याला सांगावं लागेल भाई, नाही तर काय भरोसा, काल उठून काय करून टाकेन तिथं. चला इथून घेऊ आपण आता. हे घेतलं आहे मी बंदूक वगैरे. इथं एखादं काही होऊन जायला पाहिजे, त्याच्यामुळं बघूया पुढं काय काय. हो गोळ्या वगैरे आहे तिथं, चाकू पण आहे. फॉसला काय नाव आहे त्याचं. बॅग भेटली भाई, नवीन बॅग, काहीतरी नवीन इक्विपमेंट वगैरे भेटून जातील इथून. पुढं काय, पुढं कुठं कुठं जावं लागेल मला. मला नाही वाटत आज भुया वगैरे होईन, कारण तू कोणीतरी आहे तिकडं, तिकडं कोणतरी आहे, तिकडे जावं लागेल आपल्याला असं वाटतंय. एक चाकू हतियार दुसरा घ्यावा लागेल. ऊ तू मारतोय मला, मारतो भाई, पडावं लागेल इथून थोडंफार. हां आता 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 शूट करेल मी त्याला. मला नाही वाटत तो मरेल, कारण लूक डॅमेज भेटला आहे त्याला, जावं लागेल इथून कोणतरी. बॉम्ब फेकण्याची तर काही आहे का? पाणी पाणी स्विमिंग पूल आहे इथं भाई. माझ्या घराकडं दहा दहा दिवस पाणी येत, आम्हाला टँकर मागावं लागतो बाहेरून. तो आहे तिथं, तिचा डी एंड करणार आहे मी आता. झालं आहे, किल झाला आहे, किल झाला आहे. आपडला भाई, विषय आपडला त्याचा. ऐ कुठं, ऐ यार पडून जाईन तो, पडून जाईन. अरे यार कोणती गन इको, ओ नो, गेला आहे तो तिथनं. दुसऱ्याकडे बघावं लागेल मला असं वाटतं आहे आता. चला पुढं जाऊ आपण आता. इथं माझ्या बाबांची गाडी आहे. ड्रोन ड्रोन उडवून गाडी, आई शपथ भाई, बुगाटी, बुगाटी नाही टार्झन बी जबरदस्त गाडी नाही. याला चाल नाही, मागे नाही बसायचं मला, ड्रायव्हिंग करायची भाई. माझ्याकडे ना खूप मोठं लायसन आहे, ई व्ही बी पार. पुढं जावं लागेल मला आता असं वाटतंय. दोन वर्षापासून माझ्या हातात गाडी नव्हती, पण आता आपण पुन्हा सुरू करणार आहेत त्या गाडी चालवायला. कशी ड्रायव्हिंग थोडी वीक आहे आपली, तशी बेस्ट आहे. म्हणजे जसं बघ ब ब अरे अरे यार, याशी थोडीफार वीक होऊन जाते माझी ड्रायव्हिंग. का घ्या, चला जाऊ द्या. इतकं बरं आहे भाई, पेट्रोलला पैसे नाहीत, तिच्यात भरून ठेवलेलं आहे कोणतरी, फुल फ्युल करून ठेवलेलं आहे. कुठं जायचं आहे? हे काय सतरंगी अतरंगी काय लावलेलं आहे इथं? जे हो कोणतरी याला उडवून देईल मी. कोण कुठे कुठे गेला? पळाला का? पळाला वाटतं तो इथनं. हे काय आहे? काय ड्रॅगनसारखं दिसतंय बाई. नाही, ड्रायव्हिंग नाही करायची. आजोबाची गाडी इथंच सोडून जातो मी. पुढं जावं लागेल मला असं वाटतंय. कुठं जायचं आता? मशरूम मशरूम खाऊया आपण आता. पुढं पुढं जायचं आता. सेफ झोनच्या बाहेर जावं लागेल. कुठं आहे तर कुठं? हे काय चाकू वगैरे नाही, ते गन वगैरे काही इक्विपमेंट गन चेंज करावं लागेल मला असं वाटतं, कारण की तो वारला नाही होता ना, एक पण किल झालेला नाही होता. आणि चांगलं वाटेल का ते फर्स्ट मॅच आणि एक पण किल नाही तर सेफ झोन कुठे? नाही, तिकडं नाही जायचं मला, वरती जावं लागेल. पुन्हा आपली गाडी घ्यावी लागेल असं वाटतं. म्हणजे बिना गाडीचं पडावं लागेल मला. कोणी तर येऊ यार, मी एक पण किल होणार आणि कसं काय चालेल नाही. पहिली मॅच एक तरी किल व्हायला हवं. येतो फिर माझ्या नावाची धब्बा लागून जाईल आता खूप मोठा. चला पुढं बघू काही विषय आहे का, कोणी मिळतं का बघू आपण आता. कोणीतरी येणार येणार हो, कुठं नाही कोणीच नाही येणार असं वाटतं मला. एक तरी भेट, कोणीतरी भेट, कोणीच नाही यार इथं. काय तू कोणी आहे बाईचा विषय आट करून टाकेल मी. तू ये बाई, तू तू नको थांबू, तुला देईल मी फटका देईल मी तुला. तू किती गेला, एक शॉट दिला, शंभर आलो काहीतरी भेटा. एक किल प्लस झालेला आहे आपला. चांगली गोष्ट, एक तर केला मी. बघावं लागेल आता पुढं काही भेटतं का नाही, पुढं बघावं लागेल मला आता. पडावं लागेल मला. कुठे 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 कुठे. चला पुढे जावं लागेल आता विषय आट करायला. कोणी मागून गोळी मारताय असं वाटते मला. पुढं बघावं लागेल मला आता काय विषय. तर हे काय घेतलेलं आपण काहीतरी यूज प्लस काहीतरी भेटायला आपलं, म्हणजे ग्रीन झोन वाढून गेला आपला. भाई एकच किल झालेला आहे केव्हापासून यार. आज भुया होईल का नाही माझा? मला नाही वाटत होणार, कारण की फर्स्ट मॅच आहे ना, आपण पण न्यू प्लेअर आहे ना याच्यात, तर विषय नाही वाटत मला. बघूया तरी पण झालं तर आपलं खूप भारी काम होऊन जाईल इथं. ऑक्सिजन वगैरे मिळालं आहे आपल्याला इथं. रनअप घ्यायला जावं लागेल. गाडी इथं बाजूला गाडी आहे असं दिले. हो गाडी गाडी भाई इथं गाडी कोणतरी मारतंय. कुठनं मारतंय? इथं हाच विषय भाई, कोणी सापडत पण नाही इथं. मागणं मारतो वाटतं. ऐ भाई याला देईल मी.
ते बघ कशी झोपलेली आहे, हिला पण दिली. ही रिओ गेली गेली गेली. विषय आड झाला तिचा पण, वारली ती. पेटी लुटून गेली मी तिची आता. अरे कुठं कुठं भाई, बॅग बघितली का माझी? आता पुढच्या गेममध्ये ना पेट आलेला आहे माझ्याजवळ, तो तो व्हिडिओ पण टाकणार आहे मी खूप जल्दी. पुढं बघूया आता काय विषय आहे तर. काय काय मिळालं आहे तिथं, खूप काही मिळून गेलेलं आहे भाई इथं. अरे भाई चाकू नको मारू आप्पा, चाकू नको मारू रे भाई, तिला लागणार नाही, गोळ्या मारावं लागतं. दिला दिला याला ट्रिपल भाई. काय काय होतं तिच्याजवळ, हत्यार बघितला केवढा जबरदस्त आहे. पळावं लागेल इथनं असं वाटतं मला. इ- इकडं कोण आहे? कोपऱ्यातून मारणार आहे का? हे उभी आहे भाई ती, उभी नाही बाई, मारते ती झोपून झोपून सण, तिला झोपून झोपून मारावं लागेल. दिसली दिसली दिसली, गेली गेली, मार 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 मार. अरे पडावं लागेल खूप जोर, कारण की तीन चार लोकं आहेत तिथं आता सध्या या कंडिशनला. पळ बाई पळ पळ पळ, विषय हार्ड होणार आहे आता. मला असं वाटतं माझा डी एंड लवकर आलेला आहे, कारण पुढं भरोसा नाही ना कोणी काय करून गेलं बाई. जाऊ द्या, भेटूया पुढच्या गेममध्ये अशा एका चांगल्या वेबसाठी. तर.